सर्वप्रथम माझ्या मातृभूमीला, माझ्या भारताच्या भूमीला एक भारतीय म्हणून आपण सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो, वंदन करतो. आणि या भारतभूमीच्या ज्या ज्या सुपुत्रांनी आजवर माझ्या या भारताच्या भूमीला जगाच्या मंचावरती पराक्रमाचा, ज्ञानाचा, राष्ट्राच्या समर्पणाचा, सेवेचा आदर्श निर्माण करण्यासाठी स्वतःच्या आयुष्याचं बलिदान दिलं, सारं सर्वस्वानं समर्पण केलं, त्या सर्व महामानवांना, माझ्या भारतभूमीच्या वीरांनाही वंदन करतो. आणि सोबतच आज या ठिकाणी उपस्थित या शिबिर आयो रक्तदान शिबिर आयोजनाच्या निमित्तानं आमचे मार्गदर्शक रक्तपेढीचे प्रमुख सन्माननीय डॉक्टर बुटले सर, माझे समस्त मेयो रक्तपेढी परिवार आणि समस्त भारतीय परिवार बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी वेडा माणूस आहे. शिक्षक जरी असलो तरी वेडा आहे आणि वेडा आपल्याला काय सांगणार. आपण आतापर्यंत जेवढे काही मुद्दे मांडलेले आहेत ते सगळेच मुद्दे रक्तदानाच्या या चळवळीला सक्रिय करण्यासाठी, गतिशील करण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी, तळागाळातल्या माणसांना जीवनदान देण्यासाठी हे सगळेच मुद्दे अत्यंत आवश्यक आहेत. दोन मुद्दे सांगणार आणि आधीच सांगितलं की पंचेचाळीस मिनिटाचा बुखार जरी मला असला कालपासून, पण पंचेचाळीस मिनिटाचा भाषणाचा बुखार नक्कीच आज येणार नाही याची खात्री करतो, खात्री देतो चेतनदादांना. आणि आदरणीय बुटले सरांना एक उदाहरण सांगू इच्छितो की सर, आम्ही सगळे जे रक्तदान शिबिराचे आयोजक आहोत सर्वांच्याच मनामध्ये आम्ही मानवसेवा करत आहोत, आम्ही या देशातील तळागाळातल्या माणसांना रक्तदानाच्या माध्यमातून जीवनदान देत आहोत म्हणून हे काम करत आहोत. मी प्रथमतः आणि अंततःही भारतीयच आहे, हीच माझी पहिली आणि शेवटची ओळख आहे. या देशातल्या संविधानामुळे आमच्या मनात हा भाव निर्माण झाला, हा संविधानाचा विचार आहे. आणि म्हणूनच देऊ जीवाला जीवाचं दान, चला करूया रक्तदान, चला करूया देहदान, चला करूया अवयवदान, भारतभूच्या समर्पणार्थ आम्ही भारतीय अभियान. ही सर्व आम्ही भारतीय परिवारातली माणसं केवळ मानवतेचा धर्म पालन करण्यासाठी या शिबिरांचं आयोजन करतो. पण बरेचदा आम्हाला असा अनुभव येतो की एकीकडे शासकीय रक्तपेढी आणि दुसरीकडे खाजगी रक्तपेढी या दोन्हीमध्ये हे काम चालत असताना शिबिर आयोजकांच्या अडचणी आणि त्यांना होणारा सपोर्ट फार नगण्य प्रमाणात आम्हाला सपोर्ट होतो. आमच्या एका शिबिराचा जो खर्च आहे तो खर्च सर्वांनाच माहिती आहे.
दहा रुपये शंभर रुपये असा नसतोच, असतो का? हजारांमध्ये खर्च असतो. एका डोनरच्या पाठीमागे आम्हाला जे दहा रुपये रिफ्रेशमेंट दिलं जातं ते खरोखरच फारच अपुरं आहे. दुसरी गोष्ट की दुसरीकडे आमचीच शासकीय रक्तपेढी डागा रक्तपेढी आम्हाला वीस रुपये देते पर डोनर, मग मेयो आम्हाला दहाच का? हा फरक जर शासकीय रक्तपेढीमध्ये आम्हाला दिसत असेल तर आमच्या मनात काही प्रश्नचिन्ह निर्माण होतात, बरोबर आहे ना? आम्ही सगळे मेयो मेडिकल डागा सुपर आणि तमाम महाराष्ट्रातल्या एस बी टी सी अंतर्गत चालणाऱ्या रक्तपेढी यांच्यासाठी सगळ्यांसाठी सारखे नियम लागू आहेत. मग असा फरक आमच्या आम-, आमच्याशी का होतो रिफ्रेशमेंट चार्जेसच्या संदर्भात? हा थोडासा शंकाचा किंवा आमच्या मनातला संभ्रम आहे, तो आपण दूर करावा आणि वीस रुपये किंवा त्यापेक्षा चांगलं आणखीन काही देता येऊ शकते, कारण सगळे आमचे जे, अ, आयोजक आहेत ते सगळे ग्रामीण भागातले आहेत आणि त्यामुळे, अ, अडचणी फार येतात, तर तो एक आमचा विचार करावा. दुसरी गोष्ट सर की आम्हाला ही गोष्ट जाणवते, मेयो रक्तपेढीच्या संदर्भात हे सांगताना मला अत्यंत अभिमान नसावाच, कशाचाही माणसाला वाईटच असतो, पण हा अभिमान मला यासाठी बोलावासा वाटतो की रात्रीचे कितीही वाजता मी मेयो रक्तपेढीच्या कार्यालयामध्ये रक्ताच्या मागणीसाठी जर कॉल केला किंवा स्वतः आलो, आजपर्यंत मी कधीच परत गेलो नाही आणि माझा हात रिकामा पण राहिला नाही, भरभरून दिलेला आहे या तळागाळातल्या माणसांना वाचवण्यासाठी. आमच्या सगळ्या मेयो रक्तपेढीच्या परिवारांना मी आपल्या, आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचे कोटी कोटी धन्यवाद मानतो या प्रसंगी. आणि आणखी एक गोष्ट बोलणार, बोलू इच्छितो दादा की, अं, वॉर्डमध्ये म्हणजे हा रिस्पेक्ट आम्हाला आमचा तो अधिकार आहे, तो अधिकार यासाठी आहे की आमचा एखादा माणूस वार्ड नंबर दहा मध्ये, वार्ड नंबर पाच मध्ये, कुठल्याही वॉर्डमध्ये जर असेल आणि त्या वॉर्डमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही रक्तदान करणारी माणसं आहोत, त्यांच्याशी आम्ही संघटनेशी जोडलेली आहोत, आम्हाला आपल्या रक्तपेढीतून रक्त मिळून जाईल सर, आम्हाला फक्त तुम्ही ब्लड ग्रुप सांगा किंवा तुम्ही तिथे जाऊन ते रक्त घेऊन या. वॉर्डचे डॉक्टर्स रक्तदान शिबिर आयोजकांशी बोलता बोलत नाहीत, ते स्पष्ट म्हणतात आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. त्या तुमच्या शिबिर आयोजकाला आमच्या समोर बोलवा, शंभर किलोमीटर वरून माझा रक्तदान शिबिर आयोजक आयोजन करणारा आयोजक शंभर किलोमीटर वरती असेल तो दवाखान्यात त्या डॉक्टरला भेटण्यासाठी येणार नाही आणि येईल तोपर्यंत माझा माणूस या देशातला जीव सोडून जाईल. परवाचीच घटना आहे की वार्ड नंबर चार मध्ये एक गणेश सांबारे नावाचा छिंदवाड्यामधला पांढुर्ण्याचा पेशंट होता आणि त्या पेशंटला रक्ताची गरज होती. आम्हाला लगेच कॉल आला, मी लगेच कॉल टाकला, अरेंजमेंट झाली. डॉक्टर मोहनीश होते, त्यांनी लगेच व्यवस्था पण केली. ब्लड बँकेचा काही रोल नाही, ब्लड बँकेने अत्यंत उत्तम जबाबदारी पार पाडली. पण वॉर्डमधला डॉक्टर आज रात्रीला ती कंपाऊंड म्हणजे क्रॉस मॅचिंग प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा त्यांनी ती ब्लड बॅग नेली नाही, त्या रुग्णाला लावली पण नाही. दुपारी बारा वाजता त्या रुग्णाच्या नातेवाईकांना म्हणतो तुम्ही ब्लड आणा, नाही तर तुमच्या पेशंटला तात्काळ इथून सुट्टी करा.
काय प्रकार आहे? आणि मी जेव्हा फोनवर त्यांना बोलतोय तो डॉक्टर म्हणतो आहे की मला बोलायचं नाही, त्यांना माझ्यासमोर हजर करा बोलायचं असेल तर. तर कृपया हे जे प्रकार होतात, आणखी असे प्रकार होतात की वॉर्डमधील डॉक्टरांच्याकडून पेशंटच्या नातेवाईकांना खाजगी रक्तपेढीतून रक्त विकत घेण्यासाठी बरेचदा मिसगाईड केलं जातं, बाध्य केलं जातं आणि ही पिळवणूक आमच्या तळागाळातल्या माणसाची होते. मी भुतले सरांना आमच्या परिवाराचे प्रमुख म्हणून विनंती करेन की आपण या संदर्भात योग्य ती कारवाई करावी, मेयोच्या संदर्भात असे प्रकार होऊ नयेत ही विनंती करतो. आणि पुनश्च एक बार आपल्या वाणीला विराम देण्याच्या पूर्वी स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठी जगेन म्हणतो हा ध्यास आहे आणि हेच माझं वेडेपण आहे, कारण मी शिवरायांचा वारस आहे, कारण मी बाबासाहेबांचा वारस आहे, कारण मी डॉक्टर कलामांचा वारस आहे, या देशाला ज्यांनी ज्यांनी घडवलं त्या महामानवांचा वारस आहे. आणि म्हणून की स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठी जगेन म्हणतो, माणूस होऊन माणसाशी माणुसकीनं वागेन म्हणतो, माणूस होऊन माणसाशी माणुसकीनं वागेन म्हणतो. आणि धर्म जाती पंथाची जोखडे जुगारुनी पंखहीन पाखरांची आकाश झेप ठरेल म्हणतो, पंखहीन पाखरांची आकाश झेप ठरेल म्हणतो, पंखहीन पाखरांची आकाश झेप ठरेल म्हणतो. सर्वांना पुनश्च एकदा मानाचा जय भारत, धन्यवाद.
So.